नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे, तर आठवडाभर मासे खाऊन खूप कंटाळा आला, तर म्हटलं चला आज आपण मटण आणूया. तर इथे आज मी बनवणार आहे सुकं मटण. त्याच्यासाठी मी चांगले दोन मोठे कांदे घेतलेत, त्याचे चांगले बारीक बारीक काप केलेत आणि सुकं खोबरं घेतले ते पण चांगले बारीक केलेत. दुसरीकडे एक मोठा चांगला टोमॅटो घेतला आहे, त्याचे पण चांगले बारीक असे काप केलेले आहेत. आणि गॅसवर लोखंडाचा तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये कांदे टाकले ते दोन्ही पण, त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं आहे, ते पण चांगलं लालसर असं भाजून घेतलेलं आहे, ते काढलं. त्याच्यानंतर मग सुकं खोबरं टाकलं आहे, ते पण चांगलं मस्तपैकी असं लालसर असं भाजलं आहे, ते पण काढलं आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरं, एक अख्खा टोमॅटो, अद्रक, तीन मिरच्या आणि लसूण टाकायची मी विसरली, तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये लसूण टाका. तर हे मी सगळं वाटून घेतलं आहे. आणि दुसरीकडे मग कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कांदा टाकला आहे, तो चांगला परत परतला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकले आणि मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि जास्त पण मटण धुवू नका, कारण ते स्वच्छ असतं, कारण मग जास्त धुतलं की त्याची चव पण निघून जाते. तर ते चांगलं मी हळद आणि तेलामध्ये चांगलं असं मिक्स केलं आहे, फ्राय केलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे आणि ते पण चांगलं हलवून आणि मग कुकरचं झाकण लावून त्याच्यात दोन शिट्या केल्यात. त्याच्यानंतर दुसरीकडे मग कढई ठेवलेली आहे, त्याच्यानुसार गरजेनुसार तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चार पाच अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या टाकलेल्या आहेत, ठेचून टाकलेल्या आहे, मग चव त्याची चांगली लागते. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकल्यात. माझ्याकडे तेजपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्ता टाकला आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही तेजपत्ता नक्की टाकू शकता. आणि मग ते चांगलं लालसर झालं आहे. त्याच्यानंतर जे मिक्सरमध्ये मी वाटलेलं आहे वाटण आपलं सुकं, ते मग चांगलं त्या तेलामध्ये चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आणि जेवढं मला हवं आहे, कारण सुकं बनवायचं आहे त्याच्यामुळे जेवढं मला पाहिजे तेवढं मी ते वाटण घेतलं आहे. ते चांगलं तेलामध्ये असं फ्राय केलं आहे आणि झाकण ठेवून त्याला तेल सुटोस्तोपर्यंत ठेवलं आहे. त्याच्यानंतर झाकण काढलं आहे, त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर आपला मालवणी मसाला टाकलेला आहे, त्याच्यानुसार तिखट आपल्या गरजेनुसार टाकले आहे आणि ते पण चांगलं असं मिक्स करून घेतले त्या तेलामध्ये आणि झाकण लावलं आहे आणि चांगलं तेल सुटोस्तोपर्यंत भाजलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ टाक, ते पण चांगलं मसाल्यामध्ये टाकून मस्त हलवून घेतले. नंतर त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि मग परत परतलं आहे. आणि मीठ टाकल्याने कसं मसाल्याला जरा तरी येते. आणि मग त्याच्यानंतर जे मटण मी शिजवलेलं होतं कुकरमध्ये, ते मग त्या फोडी फोडी फक्त मी त्या मसाल्यामध्ये टाकलेत आणि जे पाणी शिल्लक होतं ते मी साईडला ठेवले, कारण ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. कारण की पाणी जेवढं कमी टाकू तेवढं चांगलं, कारण हे सुकं बनवायचं आहे त्याच्यामुळे मी शक्यतो पाणी कमीच वापरलं आहे आणि शिजवताना अर्धाच ग्लास टाकलेला आहे. मग ते चांगलं मी असं मसाल्यामध्ये मटण चांगलं असं फ्राय केलं आहे. जेवढं तुम्ही मसाल्यामध्ये जेवढं मटण परताल तेवढं ते त्याची टेस्ट चांगली लागते. आणि मग झाकण लावून पाच मिनटं तेल सुटोस्तोपर्यंत ठेवायचं. नंतर मग परत चांगलं परतलं आणि त्याच्यानंतर जे पाणी शिल्लक होतं मटणाचं ते मी त्याच्यामध्ये टाकलं आणि वरून जेवढं मला अजून हवे होतं पाणी गरजेनुसार जेवढं मला सुकं पाहिजे तेवढं त्यानुसार मी ते पाणी टाकलं. आणि हे बघा, हे आपलं मटण बघा किती छान असं शिजलेलं आहे बघा, कारण अगोदर शिजलेलं होतं त्याच्यामुळे पाच सात मिनटामध्ये मटण मस्तपैकी शिजलं आहे. आणि म्हटलं आता हे मटण तर छान दिसते, मग त्याच्यानंतर काहीतरी कमी वाटलं तर म्हटलं चला वरून मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर त्याच्यावरून अशी टाकले. तर बघा मटण आपलं किती सुंदर दिसतंय आणि दिसायला पण छान दिसतंय आणि झालेलं पण खूप टेस्टी आणि मटण पण पटकन शिजलंय. तर फारसा असा काय वेळ लागला नाही मटण शिजायला. बघा बघू शकता तुम्ही किती छान आपलं मटण शिजलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. परत भेटूया.